नमस्कार. आज आपण एका अशा सिद्धांतावर बोलणार आहोत ज्यानं कामाच्या दुनियेत अक्षरशः क्रांती घडवली. हो, तो सिद्धांत म्हणजे फ्रेडरिक टेलर यांचा शास्त्रीय व्यवस्थापन सिद्धांत. आता तुम्हाला वाटेल की 100 वर्षांपूर्वीची ही कल्पना आजच्या काळात महत्वाची का आहे? चला तर मग जाणून घेऊया.
तर गोष्ट आहे औद्योगिक क्रांतीच्या काळातली. जगभरात मोठमोठे कारखाने उभे राहत होते, उत्पादन वाढत होतं, सगळं काही छान वाटत होतं. पण या कारखान्यांच्या आत मात्र एक वेगळाच गोंधळ सुरू होता. एक अशी समस्या जिचं उत्तर कोणाकडेच नव्हतं.
कल्पना करा, त्या काळात कारखान्यांमध्ये कामाची कोणतीही ठरलेली पद्धतच नव्हती. प्रत्येकजण आपल्या अंदाजानुसार काम करायचा. आणि ह्याचा परिणाम काय? उत्पादन कमी, कामगार अनेकदा नुसतेच बसलेले, कच्च्या मालाचा आणि वेळेचा प्रचंड अपव्यय आणि व्यवस्थापनात तर पूर्णपणे गोंधळच गोंधळ होता.
आणि याच गोंधळातून मार्ग काढण्यासाठी एक व्यक्ती पुढे आली. त्यांचं नाव होतं फ्रेडरिक विन्स्लो टेलर, एक अमेरिकन इंजिनियर, ज्यांना आज आपण शास्त्रीय व्यवस्थापनाचे जनक म्हणून ओळखतो. तर बघा, टेलर काही फक्त पुस्तकी पंडित नव्हते. त्यांनी आपलं बरचसं आयुष्य स्टील कंपन्यांमध्ये प्रत्यक्ष काम करत घालवलं. तिथेच त्यांनी कामगारांवर, त्यांच्या कामाच्या पद्धतींवर बारकाईने प्रयोग केले आणि या प्रयोगातूनच त्यांचे क्रांतिकारी विचार तयार झाले, जे त्यांनी पुढे जाऊन शॉप मॅनेजमेंट आणि The Principles of Scientific Management यांसारख्या पुस्तकांमधून जगासमोर ठेवले.
टेलर यांचं हे एकच वाक्य त्यांच्या संपूर्ण कामाचा सार सांगतं. त्यांचं म्हणणं अगदी स्पष्ट होतं. मॅनेजमेंट म्हणजे काही अंधाधुंद कारभार नाही, तर प्रत्येक काम करण्याची एक आणि फक्त एक सर्वोत्तम पद्धत असते आणि ती आपल्याला वैज्ञानिक विश्लेषणातूनच शोधावी लागेल.
टेलर यांनी आपला हा संपूर्ण सिद्धांत चार मुख्य तत्वांवर किंवा आपण म्हणू शकतो की चार मजबूत खांबांवर उभा केला. ही तत्वे म्हणजे शास्त्रीय व्यवस्थापनाचा आत्मा आहेत. चला, आता आपण ती एक एक करून नीट समजून घेऊया.
तर ही आहेत ती चार तत्वे. पहिलं म्हणजे अंदाजे कामाऐवजी विज्ञानाचा वापर. दुसरं, कामगारांची निवड आणि त्यांचं प्रशिक्षण वैज्ञानिक पद्धतीने करणं. तिसरं, मॅनेजमेंट आणि कामगारांमध्ये मतभेद नसावेत तर सुसंवाद असावा. आणि चौथं, व्यक्तिवादी दृष्टिकोन सोडून सहकार्याने काम करणं.
तर पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं तत्व, रूल ऑफ थंब नाही तर सायन्स. म्हणजे काय? तर अंदाजे काम करण्याला पूर्णपणे नकार. टेलर म्हणाले, आमचे वडील किंवा आजोबा असंच काम करायचे, हे आता चालणार नाही. कामातली प्रत्येक लहान सहान गोष्ट, अगदी कामगाराने फावडं कसं उचलावं इथपासून ते त्यांनी किती वेळ विश्रांती घ्यावी, या प्रत्येक गोष्टीचा शास्त्रीय पद्धतीने मोजमाप झालं पाहिजे आणि त्यातूनच कामाची सर्वोत्तम पद्धत शोधली पाहिजे.
दुसरा मुद्दा तर आणखी महत्त्वाचा आहे, योग्य कामासाठी योग्य व्यक्ती. टेलर यांच्या मते कोणालाही कोणतंही काम देऊ नका. आधी त्या कामाचा अभ्यास करा आणि मग त्या कामासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या जी व्यक्ती योग्य आहे तिचीच निवड करा. आणि निवड करून थांबायचं नाहीये, तर तिला त्या कामाचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण द्या, जेणेकरून तिच्याकडून सर्वोत्तम काम करून घेता येईल. त्या काळात मॅनेजमेंट आणि कामगार यांच्यात सतत संघर्ष असायचा. टेलर यांनी हे बरोबर ओळखलं होतं. म्हणून त्यांचं तिसरं तत्व होतं, संघर्ष नको, सुसंवाद हवा. त्यांनी मानसिक क्रांती घडून आणायला सांगितली, म्हणजे दोघांनीही आपापली मानसिकता बदलायला हवी. त्यांनी एकमेकांना शत्रू न मानता भागीदार मानलं पाहिजे, कारण दोघांचंही अंतिम ध्येय एकच आहे, कंपनीची प्रगती. आणि चौथं तत्व म्हणजे सहकार्य, ज्याला आपण आजकाल टीमवर्क म्हणतो. टेलर यांचा भर मीपणावर नव्हता, तर आपण या भावनेवर होता. त्यांच्या मते जेव्हा मॅनेजमेंट आणि कामगार एक टीम म्हणून जबाबदारी वाटून घेतात आणि मिळून काम करतात, तेव्हा गैरसमज टळतात, काम सुरळीत होतं आणि उत्पादकता तर आपोआपच वाढते. तर ही होती टेलरची चार मूलभूत तत्वे. पण फक्त विचार मांडून काय उपयोग? हे सगळं प्रत्यक्षात कसं आणायचं? याच्यासाठी टेलर यांनी काही ठोस तंत्रसुद्धा विकसित केली. चला तर मग आता ती पाहूया. यातलं सगळ्यात प्रसिद्ध तंत्र म्हणजे टाइम अँड मोशन स्टडी. आता हे काय आहे? तर समजा एखादं काम आहे, तर त्या कामाचे अगदी लहान लहान तुकडे करायचे. मग प्रत्येक हालचाल मोजायची, त्यासाठी लागणारा वेळ नोंदवायचा, कोणती हालचाल अनावश्यक आहे ती काढून टाकायची. या सगळ्या अभ्यासातून कामाची अशी एक पद्धत तयार करायची, जिच्यात कमीत कमी वेळ आणि कमीत कमी श्रमात जास्तीत जास्त काम होईल. पुढचं तंत्र आहे स्टँडर्डायझेशन किंवा मानकीकरण. म्हणजे एकदा का कामाची सर्वोत्तम पद्धत ठरली, सर्वोत्तम अवजारं ठरली, की मग तीच सगळ्यांसाठी बंधनकारक करायची. प्रत्येक कामगार त्याच प्रमाणित पद्धतीने काम करेल. यामुळे काय होतं? उत्पादनामध्ये एकसारखेपणा येतो, क्वालिटी सुधारते आणि गोंधळाला अजिबात वाव राहत नाही. आता कामगारांना जास्त काम करण्यासाठी प्रोत्साहन कसं द्यायचं, यावर टेलर यांनी एक भन्नाट उपाय शोधला. समजा एका दिवसात 100 वस्तू बनवण्याचं टार्गेट आहे, तर जो कामगार 100 किंवा त्यापेक्षा जास्त वस्तू बनवेल त्याला प्रत्येक वस्तूमागे 5 रुपये मिळतील. पण जो टार्गेट पूर्ण करू शकणार नाही त्याला प्रत्येक वस्तूमागे फक्त 4 रुपये मिळतील. साहजिकच प्रत्येकजण जास्त पैसे मिळवण्यासाठी जास्त उत्पादन करण्याचा प्रयत्न करेल. यालाच विभेदात्मक वेतन दर पद्धती म्हणतात. तर टेलरचे विचार त्या काळासाठी खूपच क्रांतिकारक होते, ह्यात काहीच शंका नाही. पण त्याचा परिणाम काय झाला, त्याचा वारसा काय आहे? चला आता थोडं थांबून ह्या सिद्धांताच्या दोन्ही बाजू तपासूया, त्याचे फायदे आणि त्याच्या मर्यादा.
याचे फायदे तर अगदी स्पष्ट दिसतात. कंपन्यांचं उत्पादन प्रचंड वाढलं. जे कामगार जास्त मेहनत करायचे त्यांना जास्त पगार मिळू लागला. कामाच्या ठिकाणी एक प्रकारची शिस्त आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅनेजमेंटकडे बघण्याचा एक वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित झाला.
पण प्रत्येक नाण्याला दुसरी बाजू असते, तसंच इथेही होतं. या सिद्धांतावर सगळ्यात मोठी टीका ही झाली की याने कामगाराला माणूस न समजता एका मशीनचा भाग समजलं. त्याच्या भावना, त्याच्या कल्पना याला काहीच किंमत दिली नाही. कामाचा ताण प्रचंड वाढला आणि ठरलेल्या पद्धतीमुळे कामगारांची नवीन नवीन काहीतरी करण्याची इच्छाच मेली.
तर मर्यादा जरी असल्या तरी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. टेलर यांचं सर्वात मोठं योगदान हे आहे की त्यांनी व्यवस्थापनाला एका कलेच्या पातळीवरून उचलून विज्ञानाच्या पातळीवर आणून ठेवलं. म्हणजे अंदाजाने निर्णय घेण्याऐवजी माहितीचं विश्लेषण करून, मोजमाप करून तर्कशुद्ध निर्णय कसे घ्यायचे याचा पाया त्यांनी घातला.
योग्य माणूस, योग्य काम, योग्य पद्धत आणि योग्य अवजारे. या एका वाक्यात टेलर यांच्या संपूर्ण विचारांचं सार येतं. आणि गंमत म्हणजे 100 वर्षांपूर्वीचा कार्यक्षमता वाढवण्याचा हा विचार आजही आपल्या कामाच्या पद्धतींना आकार देतोय. फोर्डच्या असेंब्ली लाईनपासून ते आजच्या सॉफ्टवेअर कंपन्यांच्या कामाच्या पद्धतीपर्यंत सगळीकडे कुठेतरी टेलर यांच्या विचारांचा अंश दिसतोच. खरंच विचार करायला लावणारी गोष्ट आहे, नाही का?